मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. 10 तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण आणि जलत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. अन्न, पाणी, औषधही न घेतल्याने त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र उपचार घेण्यास जरांगे यांनी नकार दिलाय. सगळे सोयरेच्या कायद्याच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. 10 तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण आणि जलत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. अन्न, पाणी, औषधही न घेतल्याने त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र उपचार घेण्यास जरांगे यांनी नकार दिलाय. सगळे सोयरेच्या कायद्याच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत.
लय लवकर आवरलं.
हो ना, व्हिडिओ चालूच ना ते रक्त रक्त.